नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिक्षक दिनाबद्दल दहा ओळींचे एक सुंदर भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शिक्षक दिन दहा ओळींचे भाषण. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. शिक्षक दिन पाच सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनादिवशी साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन हे एक महान शिक्षक आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात आणि आपले जीवन घडवतात. शिक्षक आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञानच नाही तर जीवनाचे धडेही देतात. शिक्षक दिनी आपल्याला आपल्या शिक्षकांचा सन्मान करायला हवा. शिक्षक आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. शिक्षक दिनानिमित्त शाळांमध्ये गाणी, नाटके आणि भाषणे आयोजित केली जातात. विद्यार्थ्यांनी नेहमी शिक्षकांचे ऐकले पाहिजे आणि त्यांचा सन्मान केला पाहिजे. शिक्षक आपले भविष्य घडवतात, म्हणून त्यांचे आभार मानणे आपले कर्तव्य आहे. धन्यवाद.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.